नमस्कार, मी पत्रकार सजग डोळस. आजचा विषय आहे careing. मुलं जास्त careing करतात का मुली जास्त careing करतात ते आता बघाच.
नमस्कार, नमस्कार. अरे माफ करा, पादस्पर्श झाला माझा.
<laughs> काय सर, आता पादला तरी हरकत नाही.
अरे वा, कितीही लिबर्टी.
<laughs> असू दे असू दे सर. तर नमस्कार, व्यक्ती व्याकरण कार्यक्रमामध्ये मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करतो.
नमस्कार.
आज आपल्या इथे सर आलेले आहेत. सर आपल्याला careing या विषयाचं महत्त्व समजावून सांगणार आहेत. तर सरांचं नाव आहे तुटून पाडणे, बरोबर ना?
मिथुन.
सॉरी, हां हां मिथुन पादणे,
मिथुन पडणे. मिथुन किती ते किती लक्षात ठेवायचं? मिथुन, मिथुन पाडणे.
मिथुन पाडणे सर आहेत आलेले आहेत आणि सर आपल्याला careing ह्या विषयाचं महत्त्व सांगणार आहेत.
पाडणे. हं.
तर सरांनी खूप careingच्या विषयांवर म्हणजे खूप careingवर भाष्य केलेलं आहे.
हं.
पण मला सरांना सांगायचं आहे की सर, तुमचा कल हा मुलींकडे खूप जास्त आहे, म्हणजे careing या विषयावर. पण माझं असं म्हणणं आहे की मुलं हे जास्त careing घेणारी असतात, मुली नाही सर.
अरे हे काय बोलता आहात? मुली तर मुलांच्या दोन पावलं पुढं असतात careing करण्याच्या बाबतीमध्ये.
नाही सर, नाही. मुलं careingच्या बाबतीत मुलींपेक्षा तीन पावले पुढे असतात,
मुली साडेचार पावलं पुढं असतात.
मुले साडेपाच पावले पुढे असतात.
मुली साडेसहा.
सर, तुम्ही अर्ध अर्ध पाऊल का वाढवताय? मी पूर्ण एक वाढवतोय पाऊल, तुम्ही अर्ध पाऊल का वाढवताय?
अरे मुली सतत कन्फ्यूज असतात ना, की पाऊल टाकू का नको. गावाला विचारावं लागतं, भावाला विचारावं लागतं, आईला विचारावं लागतं, बहीण.
वा सर, वा वा सर, ह्या तुमच्या गोष्टीवरून मला एक गाणं आठवलं सर.
हं.
पावले चालती पंढरीची वारी, पावले चालती पंढरी.
आहा! हं. आपली पावलं चुकतायत का? पावलं चुकतायत, विषय भरकटतोय आपला.
अच्छा, भरकटतोय का? माफ कर, हा माफ करा सर.
प्रेक्षक वर्ग, प्रेक्षक वर्गाची काळजी घ्यायला हवी.
मुलांच्या म्हणजे मी तुम्हाला सांगतो सर की मुलं ही जास्त careingच असतात सर.
हं.
म्हणजे मी त्याच्याविषयी तुम्हाला मी एक उदाहरण देतो सर की एक माझं स्वतःचं उदाहरण सांगतो की एक मुलगी मला नाही म्हणाली सर, तर ती मुलगी माझ्या मित्रालाही लागू नये म्हणून मी अतोनात प्रयत्न केले आणि त्यालाही लागू दिली नाही सर.
पुन्हा तेच. हं. हं. अच्छा. का बरं?
का म्हणजे सर, ती मुलगी मला नाही म्हणाली सर, तिची लायकी काय असणार? आणि असली घाणेरडी मुलगी मी माझ्या मित्राला देऊ, तिच्या आयुष्यात हे दुःख आणू?
अच्छा. त्या बरोबर, बरोबर.
नाही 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 नाही, चुकीचे आहे हे.
अगदी बरोबर.
हे careing खूप आहे मुलांचं आमचं.
ते तेच दुःख त्याला मिळू नये नाही म्हणण्याचं, म्हणून तुम्ही त्याची केअर केली.
हो, अगदी अगदी सर, अगदी अगदी.
बरोबर आहे.
हे मुलींच्या बाबतीत होत नाही सर.
होतं ना.
कसं सर?
असं कसं म्हणता तुम्ही? मुली तर ह्याच्यापेक्षा चांगल्या काळजी घेतात एकमेकांच्या.
मुली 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 का मुली?
हो. मुली, मुली, मुली.
मुली मुली मुली.
मा तुम्ही किती छान बोलता. माझ्यावर इन्फ्लुअन्स पडला तुमच्या बोलण्याचा.
Sir thank you sir.
मुलीचं मुलं, मुलाचं मुली असू द्या.
घ्या घ्या सर, पुढे घ्या.
मुली लगेच म्हणजे आपल्या मैत्रिणींची इतकी काळजी घेतात.
हा.
तिचा चांगला boyfriend बघताच लगेच घरी फोन करतात तिच्या. बघा तुम हां.
वा, careingचा काय संबंध सर?
सांगतात ना त्यांना फोन करून, की तुमची मुलगी अमुक-अमुक boyfriend सोबत फिरते.
हा,
जळतात ओ जळतात.
ज- जळतात म्हणजे सर?
स्वयंप्रकाशित होतात त्या.
वा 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 वा, अगदी बरोबर सर.
म्हणूनच त्या मैत्रिणीचं आयुष्य वाचतं.
स्वयंप्रकाशित प्रकाशाचे घडे अवकाशात पडे, मुला मुलींचे हे शिकवता तुम्ही चांगले धडे.
हं. वाह, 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 वाह! क्या बात है! ते म्हणतात ना दिव्याखाली अंधार.
वा वा सर सर सर, मी माझं सर असं म्हणणं आहे ना, त्या दिव्यात तेल कायम टाकत राहावं, त्याशिवाय दिवा पेटत नाही सर.
तेल लावूनच करावं काय असेल ते.
Good good sir, good sir. Sir मी तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही अं, म्हणजे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो सर, मुलींबद्दल तुम्ही केलेलं भाष्य हे बरोबर असेलही, म्हणजे आहेच, पण मुलांसारखं नाही सर.
हं, हं.
म्हणजे आम्ही मुलं किती मुलींवर रेस्ट्रिक्शन्स टाकतो.
का बरं?
म्हणजे बघा, हे कपडे घालू नकोस, ते कपडे घालू नकोस, असेच कपडे घाल.
हं.
careing किती करतो आम्ही सर.
ह्याचा careingशी काय संबंध?
सर आमच्या मुलांच्या डोळ्यात स्कॅनर बसवलेले असतात दोनशे अडीचशे. हे बघा, दिसलं दिसलं?
अरे बापरे!
हो सर, आम्ही असं मुल <clears throat> नाही सर, आम्ही फक्त मुलींना स्कॅन करतो.
<chuckles> मला पण स्कॅन केलं बहुतेक. अच्छा.
म्हणजे आमच्या आमच्या मित्राच्या मैत्रिणींना आम्ही अशा पद्धतीने स्कॅन करतो, आमची घाणेरडी नजर अशी घुसते सर.
कुठ अच्छा, अच्छा.
ती नजर आमच्या girlfriendला, आमच्या मैत्रिणीला कधीही लागू नये म्हणून आम्ही कायम रेस्ट्रिक्शन्स टाकतो.
अच्छा, अच्छा, अच्छा.
रेस्ट्रिक्शन्स हा चुकीचा शब्द आहे खरं तर, त्याला careingच म्हणावं. इतकं careing कोणीही करत नाही, मुलं सगळ्यात जास्त careing करतात सर.
बरोबर. मुली पण त्याच्यापेक्षा जास्त पावलं पुढे जाऊन careing करतात.
सर तुम्ही उगीच उपरोध तयार करताय कसं सर?
नाही, तसं नाही, तसं नाही. त्या परत साडेचार पावलं पुढे जातात.
सर कसं सांगा सर, पावलंच पडतायत नुसती.
पावले पडल्याशिवाय काय होतं का?
सांगा सर, मुद्दा सांगा.
कोणीतरी पाऊल पुढे उचलायलाच पाहिजे ना.
हा,
मुली या डिमांड्स करतात.
डिमांड्स करतात.
डिमांड्स.
हा,
मोबाईलची डिमांड्स करते.
अच्छा मोबाईल, हा.
iPhoneची डिमांड करायची.
आयफोनची डिमांड करतात.
अमक्या हॉटेलमध्ये मला जेवण हवं, तमक्या हॉटेलमध्ये मला कॉफी हवी, अमुक ब्रँड्सचे कपडे हवेत.
ओके. अरे वा, अरे वा वा वा.
अपेक्षा किती करायच्या बरं त्या?
सर यात careing कसं आलं?
अरे, काळजी करायला लावणं हे सुद्धा एक स्किल आहे ना. काळजी करणं हे केअर करणं ही खूप सोपं आहे. केअर
हा,
किती छान, किती छान बॅकग्राऊंड.
पण मी तुम्हाला सांगतो सर, मुलं आता ह्या सगळ्या गोष्टी हव्या तरी असतात मुलींना.
हम्म.
आम्ही मुलं अशी नसतो careingच्या बाबतीत.
हम्म.
मुलांना मुलींकडून फक्त एकच गोष्ट हवी असते,
काय बरं?
सहवास.
कसा?
घाम फोडणारा सहवास, पोझिशन बदलणारा सहवास, अ, मानसिक पोझिशन बदलणारा स्थिती.
म्हणजे? हा, मनाची स्थित्यंतर,
सर सर मुलींवर केवढं बर्डन असतं सर, भावनांची ओहापोह सुरू असते, उलथापालथ सुरू असते सर.
उलथापालथ.
त्यांना उलट म्हणजे बोलण्या बोलायला मिळत नाही सर मुलींना, कुठं बोलणार?
अच्छा, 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 अच्छा.
आम्ही आमचा सहवास मुलींना देतो आणि त्यामुळे त्यांची वैचारिक ओहापोह होते सर. हे कुठं बघायला मिळतं सर? हे मुलांचं सगळ्यात जास्त careing करण्याचं माध्यम आहे सर. ही गोष्ट तुम्ही समजून घेतली पाहिजे.
मुलींना पण सहवास हवा असतो.
हो.
महागड्या हॉटेल्समध्ये वगैरे.
हो, बरं.
हो, तो सहवास सुद्धा तुम्ही समजून घ्या, जवळीक वाढावी म्हणून.
अच्छा अच्छा. पण मी, मी सर तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, मुलं जास्त careing कसे सांगतो मी तुम्हाला. बघा, मुलीवरून मुलांच्यात गल्लोगल्ली भांडणं होतात, मुलं वादविवाद होतात सर.
अच्छा, वादविवाद, स्पर्धा लागतात.
तू ही का, ती माझी, ती तुझी, किती होतात एका मुलीला.
किती छान छान स्पर्धा लागतात, पेपरमध्ये वाचतो आपण.
हो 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 हो. अ, दो- एका मुलीला दोन दोन बॉयफ्रेंड्स असतात, दोन्ही boyfriend रस्त्यात एकमेकात डोक्यात फरशा घालून फोडतात.
हां. अच्छा.
careing आहे सर हे. त्या मुलगीवरचं एका boyfriendचं ओझं कमी व्हावं एवढीच मुलांची माफक माफक अपेक्षा असते.
व्हॅल्यू. अच्छा.
शब्द जड वापरतोय सर मी.
अच्छा. हो, हो, हो.
हे ह्याच्या मागं सर काय आहे, ती याच्यातून ती तिचं लग्न तिसऱ्या बरोबर होतं तो भाग वेगळा सर.
अच्छा.
त्यातून चौथ्याला शहाणपण येतं आणि पाचवा सुधारतो.
तुम्ही कितवे?
मी सहावा सर.
अच्छा, आम्ही सातवा.
काय सांगताय सर?
बघणारा आठवा असेल.
सर ह्यावरनं मला एक गाणं आठवलं.
अच्छा, बोला.
हम साथ साथ है जन्मों के साथी, हम साथ साथ है.
वा वा वा, क्या बात है, क्या साथी, चल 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 मेरे साथी.
ओ मेरे हातीचा नाही सर, संबंध येत नाही.
हा ते हत्तीचा संबंध येत नाही, बरोबर.
आपण पुढच्या पुढच्या मुद्द्यावर आपण जाऊया. तुम्हाला मी सर मुद्दा सांगू का सर विसरल्यामुळं? गाणं नकोच सर. मुलींना तुम्ही मगाशी पायावर सर सर मला एक सरांना सांगायचं की सरांनी एक वादग्रस्त विधान केलं होतं की मुली उभ्या करतात. काय उभ्या करतात सर?
उभ्या करतात,
काय उभ्या करतात?
स्वतःच्या पायावरती उभ्या करतात
कुणाला सर?
मुलांना.
सर कसं काय कसं सांगा सर.
अरे म्हणजे काय, चार चार पाच पाच वर्ष त्याला रिलेशनमध्ये ठेवायचं, चड्डी बनियान फाटेपर्यंत खर्च करायला लावायचा.
हा. वा सर, माझ्या चार चड्ड्या फाटल्या सर.
लोटो. अच्छा, मी या मित्राच्या चड्डी घालतच नाही, इतकी ती फाटून गेलेली आहे.
हो, कंटिन्यू करा सर. वा वा.
त्यानंतर लग्न होतात मुलींची दुसऱ्याबरोबरच. जाता जाता त्या काय म्हणतात, तू स्वतःच्या पायावर उभा नाही आहेस, बापाच्या जीवावर जगतेस. स्वतःच्या पायावर उभ्या असणाऱ्या माणसाशी लग्न करायला हवं ना, मी जाते लग्न करून. मग मुलगा जिद्दीने पेटून उठतो आणि विष खातो, रॅटकिल खातो, रॉकेल पितो आणि एक दिवस म्हणतो की मी स्वतःच्या पायावर उभा राहून दाखवणार. आणि काय काय करायचं मुलींनी.
सर वा सर,
एक आई जितकं करत नाही, वडील जितकं करत नाही, तितकं एक girlfriend करते तुमच्यासाठी.
मुलगी करते सर. हो सर, ह्यावरनं सर एक मला एक गाणं सुचलं सर.
बोला.
पेरो में बंधन है, पेरो में बंधन है, पादने पेरो में बंधन है, पायल ने मचाया शोर.
अरे बाबा, अरे माफ करा, पुन्हा पादस्पर्श. कुठे पायल?
पायल सर माझ्या आयुष्यात होती ती.
अच्छा अच्छा.
पायल ने मचाया शोर, सब दरवाजे कर लो बंद.
अरे वा.
पायलनं मी तुम्हाला खरं सांगतो, पायलनं म्हणजे जाता जाता ती मला घोडा लावून गेली. घोडा म्हणणार नाही त्याला, अश्व दिलं सर माझ्या आयुष्याला पायलनं.
अरे अश्व दिला, अश्व दिला, मोठा अश्व दिला.
अश्व दिलं म्हणजे तिनं माझी सगळ्या दिशाच बदलून टाकल्या. म्हणजे दिशा पण चांगली होती, पण असू दे, हरकत नाही, आता जुने गेले विषय जाऊया.
अच्छा अच्छा, चांगले होते. नंबर असू दे, नंतर बोलू आपण.
पण मी तुम्हाला सांगतो, careing हा सर कधी न संपणारा विषय आहे सर.
हम्म.
हे कायम असंच राहणार आहे सर.
मला वाटतं आता आपण इथून निघायला हवं, नाही तर आपल्या careing साठी आपल्या बायका इथे येतील.
हो सर, हो सर, बायका येतील, आपण आपली पोझिशन घेऊया सर.
हां,
चला,
घरी जाऊन मनामध्ये
हा हा आपण नवऱ्याची आपल्या पोझिशन घेऊया.
हा नवऱ्याचं स्थान घेऊया मनात.
नक्की सर, नक्की सर.
त्याला धन्यवाद.
तर आज आपण ह्या मैथून पादणे सरांचं आभार मानूया, कारण सर आपला मोलातला मोल वेळ काढून, चुकलं वाटतं सर, मुळा मुळातला वेळ का अमूल्य वेळ देऊन इथे आले, त्याबद्दल व्यक्ती व्याकरण कार्यक्रमातर्फे त्यांना एक आपण वॉशिंग मशीन देऊया.
हं. अमूल्य अमूल
धन्यवाद.
धन्यवाद. माझं चरित्र स्वच्छ होईल त्या निमित्ताने.
हो सर, bye sir.
अच्छा अच्छा, चला चला, धन्यवाद धन्यवाद, Bye bye.
Caring, आपण एखाद्याची काळजी घेतो, पण ती खरंच काळजी आहे का? ती त्याच्यासाठी घुसमट नसेल? काळजी ही घुसमट होऊ देऊ नका. फ्रीडम द्यायला शिका, सोडायला शिका. खऱ्या अर्थानं तीच मोठी काळजी आहे. ते एक प्रकारचं मोठं careing आहे.